मला जे भरभरून बोलायचं आहे आपल्याशी, बऱ्याच दिवसानंतर, बऱ्याच महिन्यानंतर, बऱ्याच वर्षानंतर होम पिचवरती खेळणार आहोत. गेली 10 वर्ष आपण जो माझ्यावरती विश्वास ठेवला, जे माझ्यावरती प्रेम दाखवलं, चांगल्या काळात, वाईट काळात, सगळ्या काळामध्ये जे तुम्ही माझ्या पाठीमागे उभे राहिलात त्याबद्दल मी तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद देतो. पहिल्या सभेच्या वेळेला मी जे सांगितलं होतं तेच मी तुम्हाला सांगतोय की जगाला हेवा वाटेल असा Maharashtra आपल्याला घडवायचा आहे, त्याच्या तयारीला सर्वजण लागूया. कधी संघर्ष हा कधी संपत नसतोच, तो चालूच असतो. पंडित जवाहरलाल नेहरू घ्या, तुम्ही इंदिरा गांधी घ्या, अमिताभ बच्चन घ्या, सचिन तेंडुलकर घ्या, तुम्ही कोणी घ्या, प्रत्येकाला एक बॅड पॅच आला, प्रत्येकाला एक कुठे ना कुठेतरी एक डाऊनफॉल आला. आणि इतक्या मोठमोठ्या लोकांच्या आयुष्यामध्ये जर समजा बॅड पॅच आणि डाऊनफॉल जर येत असतील, आपल्या तर येणारच, प्रत्येकाच्या येतो. की हे सगळे चढउतार हे सगळे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात. पण या लोकांनी उतारानंतर परत चढ पाहिला, कारण खचले नाहीत. याच्या पुढची वाटचाल खडतर जरी असली तरी ठाम आहे. आणि आपल्याला एकत्र हा सगळा पुढचा सगळा प्रवास करायचा आहे. आपण ज्या उद्देशाने हा पक्ष काढलेला आहे त्याची ध्येय, त्याची धोरणं, त्याची आंदोलनं, त्याचे विचार हे सतत चालू ठेवले पाहिजेत. लोकांपर्यंत तुम्ही पोचलं पाहिजे, लोकांचे विषय आपण हातामध्ये घेतले पाहिजेत. पक्ष असतो तिकडेच असतो. आपण आंदोलनं केली, अनेक गोष्टी केल्या, यशस्वी केल्या. हे सगळे विषय आपण आजपर्यंत घेत आलो, सगळे विषय आपण आजपर्यंत करत आलो. अनेकांवरती केसेस आहेत, मला पण आता एप्रिलमध्ये जायचंय. हे काम आपण चालू ठेवलं पाहिजे की ज्यांना टॅक्सी आणि रिक्षांचे परवाने मिळतील त्यांना मराठी भाषा आली पाहिजे. चुकीचं काय? Maharashtra राज्यामध्ये त्यांना मराठी भाषा यायला नको का? आणि माझी तर ठाम भूमिका आहे याच्यावरती, मराठी भाषा नाही, मराठी मुलांना आणि मराठी मुलींनाच या नोकऱ्या तुम्हाला दिल्या पाहिजे, रिक्षाचे परवाने आणि टॅक्सीचे परवाने.
आणि इथे मराठी आली पाहिजे याच्यावरती कोणतरी एक भिकार कोर्टात जातो. या न्यायाधीशांना माझी विनंती आहे, या Maharashtra तल्या या देशातल्या लोकांचा तुमच्याबद्दल जो इतकासा जो आदर उरलेला आहे ना तो टिकवा. न्यायाधीश, मॅजिस्ट्रेट जोपर्यंत त्या खुर्चीवरती बसलेत ना, यांचे फोन काढून घ्या, यांचं इंटरनेट कनेक्शन काढून घ्या, यांच्याकडचे टेलिव्हिजन काढून घ्या, यांच्याकडचे वर्तमानपत्र काढून घ्या, एकटे ठेवा. न्याय द्यायचा आहे न्यायाने द्या, वर्तमानपत्र आणि चॅनल बघून नाही. Maharashtra तल्या तरुणांची आणि तरुणींची भावना न समजता तुम्ही आपल्या कोर्टामध्ये निर्णय देणार की ही सक्तीचं मराठी करू शकत नाही? कोणी दिला अधिकार तुम्हाला? जी तुमची कक्षा आहे त्या कक्षेमध्ये राहा आणि जे काय निर्णय द्यायचे असतील ते निर्णय द्या तुम्ही. आम्ही जे मराठी माणसाबद्दल बोलतोय ना ते खरं पोट तिडकीने बोलतोय, तुमच्यासारखा खोटा पुळका आणून बोलत नाही आहोत आम्ही. आता काय झालं हे मी तुम्हाला सांगितलं, आता काय करायचंय हे मी तुम्हाला सांगतो. लोकसभा झाली, विधानसभा झाली आणि आता महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. हा पाहिलेला पराभव हा तुमचा शेवटचा पराभव. याच्यानंतर पराभव नाही पाहायचा, याच्यानंतर पराभव नाही पाहायचा. येणाऱ्या 2019च्या विधानसभेच्या कामाला लागा, जोरात कामाला लागा, एवढंच फक्त सांगण्यासाठी म्हणून मी आपल्यासमोर आलो होतो.